एकच छंद गोपीचंद ही घोषणा तुम्ही विधानसभा निवडणुकीत नक्कीच ऐकली असेल आणि ही घोषणा दिली जाते ती म्हणजे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी. गोपीचंद पडळकर यांनी दुधामध्ये होणारी भेसळ या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. दुधामध्ये भेसळ कशी होती या संदर्भात देखील प्रात्यक्षिक त्यांनी दाखवले आहेत. मात्र त्याचबरोबर पडळकर हे नेहमीच त्यांच्या विधानांमुळे चर्चेत असतात आणि विशेषतः ते करत असलेल्या पवार कुटुंबावरील टीकांमुळे. काही दिवसांपूर्वी गोपीचंद पडळकर यांनी पुण्यातील एका मोर्चात एक विधान केलं होतं आणि शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोराचा अशी घोषणा विधानसभा परिसरात दिली होती. मात्र पडळकर यांच्या संदर्भात कोणताही मुद्दा आला तरी त्यांच्यावर मंगळसूत्र चोर अशी टीका केली जाते. खरंच पडळकर यांनी मंगळसूत्र चोरलं होतं का आणि काही दिवसांपूर्वी पडळकर यांनी काय टीका केली होती आणि या टीकेला विरोधकांनी काय प्रतिउत्तर दिलं होतं या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी AP आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. सांगलीतील ऋतुजा पाटील हत्या प्रकरणी पुण्यामध्ये एक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात पडळकरांनी एक टीका केली. ते म्हणाले, एका गटाचे लोक या मोर्चामध्ये पुढे पुढे करत आहेत, ते घर पण तसंच आहे. संकष्टीच्या दिवशी उपवास असतो, त्या दिवशी घरामध्ये मटण आणायचं, एकादशीच्या दिवशी चिकन आणायचं. या मोर्चात एक गट पुढे पुढे करतो, ते घर पण तसंच आहे. त्या घरातील लोक एकादशीच्या दिवशी दगडूशेठ गणपतीला मटण खाऊन जातात. तुम्हाला माहिती आहे ते घर कोणतं आहे. तिची सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आणि आई कोणी आहे, असे ते कॉकटेल कुटुंब आहे. अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी नाव न घेता पवार कुटुंबावर केल्याची चर्चा आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या या टीकेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत जगताप यांनी प्रतिउत्तर दिलं आहे. ते म्हणाले, गोपीचंद पडळकर ही एक प्रवृत्ती आहे. त्यांनी पवार कुटुंबाबद्दल गलिच्छ भाषा वापरली. ज्यांची ग्रामपंचायतीमध्ये निवडून येण्याची लायकी नाही अशांना भाजपकडून पदं दिली जातात आणि विरोधी पक्षातील नेत्यांवर अशा शब्दात बोलायला लावलं जातं. मंगळसूत्र चोरीच्या प्रकरणी गोपीचंद पडळकरांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. अशांची पवार कुटुंबावर बोलण्याची लायकी नाही. येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील जनता त्यांना योग्य ते उत्तर देईल अशी प्रतिक्रिया प्रशांत जगताप यांनी दिली आहे. तर दुसरीकडे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोराचा अशी घोषणा दिली आहे. विधानभवन परिसरात गोपीचंद पडळकर हे माध्यमांशी संवाद साधत होते. त्यावेळी जितेंद्र आव्हाड हे शेजारून जात होते. त्यावेळी आव्हाड यांनी मंगळसूत्र चोराचा अशी घोषणा दिली आहे. मात्र पडळकर यांच्या संदर्भात कोणतीही घटना घडली की त्यांच्यावर मंगळसूत्र चोर अशी टीका केली जाते. मात्र या प्रकरणासंदर्भात गोपीचंद पडळकर यांनी एका यूट्यूब चॅनलला अशी माहिती दिली आहे की 2009 मध्ये मी तेव्हा राष्ट्रवादीमध्ये असलेले अनिल बाबर यांच्या विरोधात निवडणूक लढवली. तेव्हा सीट गेलेलं काँग्रेसला, तरीही राष्ट्रवादीने अनिल बाबर यांच्या मागे पूर्ण ताकद लावली. मी त्या निवडणुकीत 19,950 मतं घेतली आणि अनिल बाबर पडले. माझ्यामुळे हरल्याचा त्यांच्या मनात राग असावा.
त्यानंतर माझ्या मतदारसंघात खुरसुंडी गावात राजू कंद्रे या माझ्या जवळच्या कार्यकर्त्याचं लग्न होतं. लग्नाच्या पत्रिकेत माझे प्रमुख पाहुणा म्हणून नाव होतं. त्या लग्नात काही कारणाने एक वाद झाला आणि त्यातून माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला की मी मंगळसूत्र चोरलं. आता वाद झाला त्यावेळी मी तिथे नव्हतोच. मतदारसंघात बरीच लग्न असल्याने मला या लग्नाला पोहोचायला उशीर झाला. सगळा वाद झाल्यावर एका तासाने मी तिथे पोहोचलो होतो, पण सरपंचांच्या माध्यमातून माझ्यावर केस टाकण्यात आली की मी एका महिलेचं मंगळसूत्र चोरलं. FIR करताना पण आधी घटना लिहायच्या ऐवजी थेट कलमच टाकण्यात आली होती. त्या काळात माझ्यावर सूडबुद्धीतून कधीही कुठल्याही केसेस पडायच्या. नॉन बेलेबल कलम टाकून अगदी मला मोक्का लावण्यापर्यंत विषय गेलेला, अशी प्रतिक्रिया गोपीचंद पडळकर यांनी दिली होती. गोपीचंद पडळकर हे नेहमीच पवार कुटुंबावर टीका करताना दिसतात. एवढंच नव्हे तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने गोपीचंद पडळकर यांना अजित पवार यांच्या विरोधात बारामती विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्यामुळे पडळकर हे पवार कुटुंबावर टीका करणे कधी थांबवतात आणि पडळकर यांच्यावरील मंगळसूत्र चोर ही टीका कधी थांबते हे आगामी काळात दिसून येईल. मंडळी, या संपूर्ण प्रकरणासंदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.